नमस्कार आपण पाहत आहात न्यूज मराठी सुधाकर घरे यांची पुन्हा आमदार थोरवेंविरोधात सुप्रीम कोर्टात धाव निकाल माझ्याच बाजूने लागणार सुधाकर यांना विश्वास दोन हजार चोवीसची विधानसभा निवडणूक जिंकलेले आमदार महेंद्र थोरवे यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि अपक्ष विधानसभा लढलेले सुधाकर घारे यांनी मुंबई हायकोर्टात याचिका दाखल केली होती आमदार थोरवे यांनी निवडणूक गैरपद्धतीने जिंकल्याचा आरोप घारे यांनी थोरवेंवर केला होता त्यानंतर दोन दिवसापूर्वीच मुंबई कोर्टाने ही याचिका ठोस पुरावे नसल्याचे म्हणत फेटाळली होती त्यानंतर सुधाकर घारे यांनी पुन्हा सुप्रीम कोर्टाकडे धाव घेत पुन्हा आमदार थोरवे यांच्या विरोधात याचिका दाखल केली आहे जोपर्यंत निकाल माझ्या बाजूने लागत नाही आहे तोपर्यंत मी स्वस्थ बसणार नाही असा पवित्रा सुधाकर घारे यांनी घेतला आहे दोन हजार चोवीसची विधानसभेची निवडणूक मी अपक्ष म्हणून निवडणूक लढवली होती आपल्या सर्वांना माहिती आहे कर्जत खलापूरमध्ये माझा अगदी थोडक्या मताने माझा पराभव झाला होता परंतु ही निवडणूक लढवत असताना महेंद्र थुर्वेंनी या निवडणुकीला सामोरं जात असताना अनेक माझ्या मतदारांना धमकवण्याचं काम केलं चुकीच्या पद्धतीने या निवडणुकीला ते सामोरे गेले आहेत हे कर्जत कर्जतमधील पूर्ण जनतेला कर्जत खलापूरमधील पूर्ण जनतेला माहिती आहे आणि काळच परवा मला समजलं मी जी पिटिशन दाखल केली मुंबई हायकोर्टामध्ये जी पिटिशन दाखल केली होती ती पिटिशन मुंबई हायकोर्टाने फेटाळलेली आहे परंतु माझा न्यायदेवतेवर विश्वास आहे मी अगदी दोन दिवसामध्येच दिल्ली सुप्रीम कोर्टामध्ये मा माझी नवीन पिटिशन दाखल करून अपील करून मला न्याय मागण्याचा मी प्रयत्न करणार आहे आणि माझा न्यायदेवतेवर विश्वास असल्यामुळं मला पूर्ण गॅरंटी आहे का ही निवडणूक ह्या पिटिशनचा निकाल माझ्या बाजूने लागेल आणि जोपर्यंत निकाल माझ्या बाजूने लागणार नाही तोपर्यंत मी माझी सत्याची बाजू நேராகப்படி <Nellan> மனத்துறேன் <Nellan>